लग्न झालंय म्हणून टेन्शन घेतलंय का?
मी चहा करतात बाबा, तुमचं तुझं काय बोलत नाही बाया.
टीम टीम गेलाय.
काय सांगा, आजकालच्या बहिणी भावाला सुद्धा टचू देते त्या नाही ना?
नाही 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 आम्ही तसे नाही नाही अजिबात नाही. पण यांचं घर उरकायला
भावाला भाऊ काय कमी आहे का?
हा मग काय काय आता
भाऊ काय कमी आहे का?
नाही का?
जास्त वाढले काय आहे काय?
मी काय म्हणतो, भावानी जरा
तुमचा तुमचा भाऊ एवढा मोठा आहे की त्याला सांभाळते, तुमच्या भावाला सांभाळायला काय जड जाते का तेव्हा?
असं
ती नवरा ही भाव आहे आपला.
माझं वजन किती आहे माहिती आहे का? पस्तीस किलो.
तेच ना.
पस्तीस किलो वजन आहे,
पस्तीस किलो वजन आहे माझं.
पस्तीस काट्यात खराब असणार आहे.
<laughs>
म्हणजे
गाठा लॉक होती.
हम्म एकशे दहाचा
आमची बहीण सांभाळते त्याचं काय नाही तुम्हाला.
काय मग बहिणीला काय कमी समजलंय का?
हा, बहीण आमची आहे तशी
अशी लुकडे लाख लोक लाख लोक नुसतं वाऱ्याकडे पळती.
खमके खमके खमके, कामाला पण आणि बोलायला पण, तेच काय विषयच नाही.
बरोबर का?
ए, या की इकडं, पूजा.
नाही, आता मुक्कामच करायचं म्हणतात.
दाजी तर म्हणते फक्त शिरले तर तिकडं.
दाजीला कोण बोलवणार झालंय दाजीला.
होय होय, दाजी तिकडे फक्त शिरले तर.
हा ती तिकडं अरे
अ दाजी या.
तुम्ही लांब लांब आहे.
काय राव, आपल्याला आपल्याला माझे फक्त शिरला तिकडे.
दाजी या की राव. <laughs> बाई दाजी इकडं आहे इथं.
बघा, म्हणजे भाऊ लगेच बरं आहे का? आम्ही बोलवलं त्यांना बरं आहे का?
हा मग मग बरोबर आहे, मेन माणसाला पण झालं.
हे बरं आहे का आता?
<laughs>
हे असं असतंय बघा, हे चुकीचं आहे. काय म्हणते, तब्येत बरी आहे?
बरी नाही, ठणठणीत आहे.
हा ठणठणी अजून कसलं सांभाळायचं आहे?
आमच्या बहिणीला नीट सांभाळा. काय
ठणठणीत आहे.
अजून किती पाहिजे?
तब्येत खराब झाली,
लय लवकर आला सांगायला.
हा हा निम्यात आल्यावर.
उशिरा झाला काय जरा? बरं, मी नंतर लवकर येते.
चार चाकी.
बुलेटवर जायचं आहे काय पण
डायरेक्ट घरी.
शेतकऱ्याचं म्हणतो होतं
भावना कधी यायचा? हा पोशाख दादा, पोशाख
देव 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 जा आपा.
हम्म. हम्म. नवरीला साडी का गौरीला साडी? <laughs> कामातच बिझी आहे त्या. स्वयंपाक झालाय पण जेवाय वाढणार नाही ते तुम्हाला बरं का? हं. हं. स्वयंपाक झालाय पण जेवाय वाढणार नाही ते तुम्हाला एवढ्या लवकर. काय हा हा लगेच निघून जाणार म्हणून संध्याकाळी <laughs> संध्याकाळीच नदी नाही तर डो काय म्हणते त्याला, तळ आहे, तळ तळ आहे. <laughs> घ्या दर्शन. तर आता हे सगळ्या सगळ्या मिळून आता लागल्यात तर दर्शन घ्यायला. सगळ्या सगळ्या बघा इकडे एकदा सगळे मिळून.
लक्षात आलं.
चुकून गळ्याला लावचाल मेवणी आमच्या.
प्रसाद मगाशीच वाटला यांनी बाहेर आले. प्रसाद मगाशीच घेतला पाया पडायच्या आधीच. हा. आता यांनी केलेलं ना
आता मुंडक्यात मुंडके घालून काय आता कसं एवढ्या जवळ ना.
असं घ्यावं, असं यावं.
हा, मुंडक्यात मुंडकी कशी घालून कसं आलाय.
ते परत कुणीकडे लावते.
आणि मोठं कोण आहे त्याच्या पाया पडा.
हा, सगळ्यात मोठ्याच्या.
थांबा, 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 तुला
राधाताई मोठी आहे.
हा, सगळ्यांनी माझ्या पाया पडा.
हा, राताच्या पाय पडा.
पडा, आशीर्वाद घ्या म्हाताऱ्या माणसाचा जरा.
हा, अरे हो आला आता. अरे हो हो हो, आता इकडं लय मोठा आशीर्वाद मिळेल आता, काय खरं नाही. गळा भेट, गळा भेट, गळा भेट. अरे उलट झालं काय? गळा भेट, गळा भेट असू द्या. हा, असे. हा
रा- राधाताई बारकी आहे का मोठी आहे?
हा,
होय राधाताई, तुम्ही बारकी आहे का मोठी आहे? तुमचा आशीर्वाद घेऊया की जरा.
गळा भेट, गळा भेट, गळा बा दाबायचा.
नाही नाही तसं
हा वा, हा पहिल्यांदाच भेटले त्यांना, व्हिडिओ मध्ये बघत होतो आपण. कार्यक्रमच नाही अजून झाला आमच्यात. करायचा आहे, करायचा आहे, मोठा कार्यक्रम करणार आहे एकदाच. धमाका, धमाका, धमाका.
आता
ते आपण हे जरा आजारी असल्यामुळे जरा कोपरा धरला ह्यांनी. ह्यांना वाटतंय येताना वार लागलं काय लय गाडीवर.
बरं नाही का आजारी?
<laughs> तरी पण आपला हसायचा प्रयत्न चालू आहे. बघ तरी माणसात आल्यामुळे थोडस हसायचा प्रयत्न करते ते.
असं चार जणीतनं बरं होतं.
बरं होतंय माणसात आल्यावर जरा हसल्यावर जरा. आपण आमचा चॅनल बघत्यात हे इकडून ते खास इकडं पण आलत्या ना, आमची भेट घ्यायला आल्या होत्या. ह्या आहेत बाळवणीच्या.
माझ्या चॅनलचं नाव आहे हिंदी युट्यूब चॅनल टाक.
त्यांनी आता पाहुण्यांना चहा आणलाय डबल डबल, पण आता काय पाहुणे काय चहा पित नाही, साखर झाली पाहुण्यांना. <laughs> नाही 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 नाही. <laughs>
चला या बाहेर.
चला बाहेर या, आता उकडायला लागले. चला.
पहिल्यांदाच कॉन्फिडन्स ती बी खास लेकीसाठी लेकी भडाभड उलट करते म्हणून
कॉन्फिडन्स. <laughs>
त्याला म्हणते बाप.
हा
हा.
आप्पाच्या खिशात नाही क्रेडिट कार्ड, पण आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हार्ड आहे.
काय बुलेट आणली ना?
किरड्याच.
क्रिकेट कार्ड नाही, क्रिकेट कार्ड.
हॅलो.
क्रिकेट कार्ड कळतं का?
हा हा, त्या रस्त्याने गेले.
म्हणजे क्रिकेट कार्ड कसा केलाय ती उधार पाधार.
हा, तळ्यात तळ्याला पुढे.
क्रेडिटच, किरडीच नाही.
कधी आला आपण काय म्हणतात? हा, मगाशीच तर तू बाळवलीत मला हात केला की.
कोणच्या बाळवणीतनं?
नाही नाही, टार्गेट केलता या टार्गेट माझं ध्यान ती
नाही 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 नाही.
काय करावा आणि काय नाही.
मला वाटतं तूच होती.
आपण दोघी सेम सेम दिसतोय ना त्याच्यामुळे.
नाही नाही.
हा, बहिणी बहिणी असल्यावर आवळ्या जावळ्या.
आम्ही दोघे आम्ही आवळ्या जावळ्याच आहे, पण यांचा जन्म तिकडे मोहोळ साईडला आणि माझा इकडे झालता.
आणि ह्यांचा जवळ्याला जवळ्याला जवळ्याला.
आवळ्या जावळ्या.
हा
मात्र आलेत आता.
हा.
बघा, आमच्या दोघीचे चेहरे एकसारखे जुळतात.
हा.
मग त्यांच्या टायमाला आमच्या आईने गिरणामध्ये पीठ खाल्लं होतं, माझ्या टायमाला डांबर लावलं होतं. मला झालं कोण काय म्हणतात हे आहे.
गिरणं पीठ नव्हतं खाल्लंय, बुक्यात हात घातला होता.
हा.
स्वतःचाच अपमान करून सुद्धा समोरच्याला हसायला
नाही नाही, पहिल्यांदा पिटाय पहिला बुक्यात हात घातला आणि दुसऱ्यांदा घातला पांघरुणाच्या म्हणून मी गोरी झाली.
हा, बरं चला आता हे काय द्यायचंय का नाही?
ही पावडर पिठाच्या डब्यात हात घातला म्हणून गोरी आणि
हा.
एखादं असन त्या दिवशी.
म्हणून आम्ही दोघे आवळ्या जावळ्या आहेत त्या.
हा.
बघा, दिसतोय.
हा,
नाही नाही नाही, मी ना माधुरीची फिदुरीची नाही ती.
दिसाय फक्त आहे दिसायला.
ते आधी अं, दीपिका पादुकोण.
दीपिका पादीला
आपल्याला तीच आवडते बाबा.
आहे ना?
दीपिका पादुकोण.
कोण काय माहित नाही.
कोण आहे ते माहित नाही.
कोण आहे ते माहित नाही.
आपला विषय नाही हा.
हार्ड आहे विषय.
दीपिका पादुकोण.
हा. लय खत्रे विषय.
छान आहे हिरोईन, मस्त आहे तुमची.
नाही तर मग त्या तिच्या जागेला मीच जाणार होते त्या पिक्चरमध्ये कामाला.
हा, तिच्या जागेवर
हा, पण मी म्हणलं नका बाबा, माझा नवरा दारू पितोय म्हणून.
शेंगा कोण कोण जायचं. पिक्चर बघाय.
हा, आपल्या दोघीला बसायला.
हे बघा, हे नवीन पाहुणे आता आले ते, हे ओळखलं असं सोमादादाला. ह्यांना लोकेशन गावत नव्हतं, तर
तुम्ही कधी आलाय? कधी आलाय?
सोमादादा, ए सोमादादा, मला विश्वास नव्हता बरं तुम्ही येणार आहे इथे.
आताच एक दहाच मिनिटं झाली एंट्री झाली आहे. हे बघा इकडं प्रियंका ताई आले, ते आता नीट झाले ते बघा त्यांचा चेहरा.
चार पाच वेळा गाडीत होती, पण आलं काय काय म्हणा.
रस्ते चुकून चुकून. हम्म
आणि तुम्हीच नाही, तुमची पूर्ण त्यावेळेस पूर्ण फॅमिली I सोडली तर सगळी फॅमिली
फॅमिली सगळे आले.
घेऊनच यायचं पक्क ठरवलं होतं आम्ही.
यायचं ठरवलं होतं ना, बोलावलंय,
म्हणलं निलेश भाऊने पाच सहा वेळा बोलवलंय मला, तर ह्या टायमिंगला जाणं गरजेचं आहे म्हणलं, चांगला टायमिंग.
गरजेचं आहे.
नाही नाही, आल्याबद्दल आभारी आहे.
हम्म तर चला.
असंच येत जावा. वर्धाचं झालं.
तुम्ही वय
<laughs> ओ
आम्ही कशाला थांबू? रघुबाई, मला ओळखत नाही बाळा.
कधी आला पंधरा वीस मिनिटं झाली. होय, मी तर सकाळी गाडीत बसलेलो.
हा, तवा बारकी होती जरा.
आम्ही सकाळी नऊ वाजता व्हिडिओ बघितला होता.
होय.
म्हटलं आता पोहोचले असतील म्हटलं इथं.
नाही,
तुमचं घर आम्ही दोनदा
चला, तो कोथमीर आणली तुम्हाला आता. आले आले.
बरं वाटतंय का आता?
तुम्ही कधी आला?
आता
बरं वाटतंय का लागलेलं?
काय बरं नाही लयच फरक पडलाय डेंजर.
ते काय मला पण
राम राम भाऊ.
लगा.
आई, कशाला ग, कशाला?
खायला खायला.
काय ना.
काय?
फोटो काढायचा आहे, चला तर चला.